नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 10,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला सर्व काही PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपवर हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व PDF पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, समवर्ती सूची ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना? समवर्ती सूची ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. तर समवर्ती सूची संकल्पना विद्यार्थी मित्रांनो ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पॅराद्वीप हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? बघा पॅराद्वीप हे भारतामधलं एक महत्त्वाचं बंदर आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, पॅराद्वीप हे बंदर विद्यार्थी मित्रांनो ओरिसा या राज्यामधलं ते बंदर आहे. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारतीय वन सर्वेक्षण यांचं मुख्यालय खालीलपैकी बघा भारतीय वनस्पती सर्वेक्षण यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, डेहराडून या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारतामधला सर्वात लहान रेल्वेचा विभाग खालीलपैकी कोणता आहे? बघा भारतामधला रेल्वेचा बघा सर्वात लहान विभाग खालीलपैकी कोणता विभाग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो बघा 2 राहील, उत्तर पूर्व हा रेल्वे विभाग विद्यार्थी मित्रांनो भारतामधला सर्वात लहान तो रेल्वेचा विभाग आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, पश्चिम घाटाचे सरासरी उंची खालीलपैकी किती मीटर आहे? पश्चिम घाटाचे सरासरी उंची खालीलपैकी किती मीटर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो 900 ते 1200 मीटर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 6 बघा, नाबार्ड या बँकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या समितीच्या नुसार करण्यात आली होती? बघा नाबार्ड ही बघा एक बँक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर नाबार्डची स्थापना खालीलपैकी कोणत्या समितीनुसार करण्यात आली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, बी शिवारमन या समितीनुसार विद्यार्थी मित्रांनो नाबार्ड या बँकेची स्थापना करण्यात आली होती.
प्रश्न क्रमांक 8वा बघा, कोवालम हा समुद्रकिनारा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कोवालम हा समुद्रकिनारा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कोवालम हा समुद्रकिनारा विद्यार्थी मित्रांनो केरळ या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, टेहरी हे धरण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं? बघा टेहरी धरण विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ते धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, टेहरी धरण विद्यार्थी मित्रांनो उत्तराखंड या राज्यामधलं ते एक प्रमुख धरण आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, भारतीय वन सर्वेक्षण अहवाल खालीलपैकी किती वर्षांनी प्रकाशित केला जातो? भारतीय वन सर्वेक्षण हा अहवाल खालीलपैकी किती वर्षांनी प्रकाशित केला जातो? तर 2 वर्षांनी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जैवविविधता करार पुढीलपैकी कोणत्या वर्षी अंमलात आलेला? बघा जैवविविधता हा करार खालीलपैकी कोणत्या वर्षी अंमलात आलेला तो करार आहे? बघा सन 1993 मध्ये विद्यार्थी मित्रांनो जैवविविधता करार हा अंमलात आलेला तो करार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय चलनासाठी बघा या ठिकाणी रुपयाचं बघा हे चिन्ह आहे विद्यार्थी मित्रांनो, यांची रचना खालीलपैकी कोणी केली? बघा भारतीय चलनासाठी विद्यार्थी मित्रांनो बघा रुपयाचं बघा हे या ठिकाणी चलन आहे, या चलनाची रचना खालीलपैकी कोणी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, उदय कुमार यांनी ही रचना या चिन्हाची केलेली आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा, बटरफ्लाय स्ट्रोक हा शब्द पुढीलपैकी कोणत्या खेळासंबंधीचा? बघा बटरफ्लाय या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्र, बटरफ्लाय स्ट्रोक या ठिकाणी शब्द आहे, तर हा शब्द पुढीलपैकी कोणत्या खेळासंबंधीचा शब्द आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, जलतरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 14 बघा, चिराव हा लोकनृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यासंबंधीचा या ठिकाणी लोकनृत्य प्रकार आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 2 राहील, मणिपूर राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हेमिश हे नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? हेमिश हे नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं नॅशनल पार्क आहे हेमिश? बघा हेमिश विद्यार्थी मित्रांनो जम्मू काश्मीर या राज्यामध्ये या ठिकाणी नॅशनल पार्क आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये बघा वन महोत्सव यांची सुरुवात खालीलपैकी, बघा भारतामध्ये बघा वन महोत्सवाची सुरुवात खालीलपैकी कोणी केली होती? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा भारतामध्ये वन महोत्सवाची सुरुवात खालीलपैकी कोणी केली होती? बघा कन्हैयालाल मुंशी यांनी भारतामध्ये वन महोत्सव यांची सुरुवातही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, एस्कियोरोऑसिस या ठिकाणी हा रोग आहे, खालीलपैकी कशामुळे होणारा तो रोग आहे? एस्कियोरोऑसिस या ठिकाणी रोग आहे विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी कशामुळे होणारा तो रोग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, कृमीमुळे या ठिकाणी होणारा तो रोग आहे.
प्रश्न क्रमांक 19 बघा, वायकोम सत्याग्रह पुढीलपैकी कोणत्या चळवळीशी संबंधित सत्याग्रह होता? वायकोम हा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या चळवळी संबंधित या ठिकाणी सत्याग्रह? वायकोम सत्याग्रह. बघा मंदिर प्रवेश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, MAN या ठिकाणी मॅन आहे विद्यार्थी मित्रांनो, योग्य फुल फॉर्म या ठिकाणी आपल्याला सांगायचा MAN. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता MAN metropolitan area network या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 21 बघा, कोंडवाडा हा कविता संग्रह खालीलपैकी कोणाचा? बघा कोंडवाडा हा कविता संग्रह खालीलपैकी कोणाचा कविता? कोंडवाडा हा कविता संग्रह खालीलपैकी कोणाचा कविता संग्रह आहे? बघा दया पवार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 22 बघा, बघा कुमाराकोम हे पक्षी अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो कोणत्या राज्यामध्ये? कुमाराकोम तर या ठिकाणी केरळ राज्यामधलं पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संघटना तयार करणे हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? बघा संघटना तयार करणे हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता संघटना तयार करणे विद्यार्थी मित्रांनो स्वातंत्र्याचा अधिकार या प्रकारचा तो अधिकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एकपेशीय प्राण्याला खालीलपैकी काय म्हणतात? बघा एकपेशीय प्राण्यांना खालीलपैकी काय म्हणतात? एकपेशीय प्राणी तर त्यांना विद्यार्थी मित्रांनो आदिजीव असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वच्छ भारत अभियानाचं घोषवाक्य खालीलपैकी बघा स्वच्छ भारत अभियानाचं घोषवाक्य खालीलपैकी काय आहे? स्वच्छ भारत अभियान. बघा या ठिकाणी एक कदम स्वच्छता की ओर ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील जिनिव्हा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे बघा या ठिकाणी काही प्रश्न आहेत, तर या ठिकाणी आपण या ठिकाणी पाहूयात. बघा या ठिकाणी आपल्या स्वाभाविक बोलण्याला खालीलपैकी काय बघा आपल्या स्वाभाविक बोलण्याला खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील आपल्या स्वाभाविक बोलण्याला विद्यार्थी मित्रांनो गद्य असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिभेला हाड नसणे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा जिभेला हाड नसणे.
बघा जिभेला हाड नसणे म्हणजे वाटेल ते बोलणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जेवण बरोबर भोजन आहे तर झोप बरोबर खालीलपैकी बघा जेवण बरोबर भोजन आहे तर झोप बरोबर खालीलपैकी काय येईल? बघा झोप बरोबर विद्यार्थी मित्रांनो निद्रा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केवल प्रयोगी अवयव हे पुढीलपैकी कशा प्रकारचे असतात? केवल प्रयोगी अवयव विद्यार्थी मित्रांनो हे खालीलपैकी कशा प्रकारचे असतात? बघा केवल प्रयोगी अवयव विद्यार्थी मित्रांनो हे भावना प्रधान असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? धनुष्य. बघा कोदंड या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो धनुष्य या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा, कणिक तिमणे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपला कणिक तिमणे. कणिक तिमणे म्हणजे खोप मारणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 31 बघा, ज्याला सीमा नाही. बघा अनेक शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला बघा शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगा, ज्याला सीमा नाही तर त्याला असीम असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, अकलेचा खंदक या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, योग्य अर्थ आपल्याला अकलेचा खंदक. बघा अकलेचा खंदक म्हणजे या ठिकाणी अतिशय मूर्ख मनुष्य या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, राम पुस्तक वाचतो या वाक्यामध्ये क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा. बघा राम पुस्तक वाचतो, बघा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील सकर्मक क्रियापद या ठिकाणी योग्य क्रियापदाचा प्रकार राहील. प्रश्न क्रमांक बघा, राजूने पुस्तक कुठे ठेवले? बघा या ठिकाणी अधोरेखित शब्दाची या ठिकाणी आपल्याला विभक्ती राजूने ने ए शी. बघा ने ए शी हे प्रत्यय कशामध्ये असतात तर तृतीय विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, संस्कृतमधून मराठी भाषेमध्ये येण्यापूर्वी त्या शब्दामध्ये बघा या ठिकाणी बदल झालेला असतो, अशा शब्दांना खालीलपैकी काय वा संस्कृतमधील काही शब्द मराठीमध्ये येण्यापूर्वी त्यामध्ये बघा बदल झालेला असतो, अशांना पुढीलपैकी कोणते शब्द म्हणतात? त्यांना तद्भव शब्द असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पहिले बघा, पहिले पद हे संख्यावाचक असते तर खालीलपैकी कोणत्या समासामध्ये विद्यार्थी मित्रांनो पहिले पद हे संख्यावाचक पद असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील द्विगु समासामध्ये विद्यार्थी मित्रांनो पहिले पद या ठिकाणी हे संख्यावाचक पद असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बोलणारा स्वतःविषयी बोलतो तेव्हा पुढीलपैकी कोणत्या सर्वनामाचा या ठिकाणी उपयोग बघा बोलणारा स्वतःविषयी बोलतो तेव्हा तर तो पुढीलपैकी कोणत्या सर्वनामाचा या ठिकाणी उपयोग करतात? बघा प्रथम या ठिकाणी प्रथम सर्वनामाचा या ठिकाणी उपयोग करतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भावे प्रयोगाचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला बघा भावे प्रयोगाचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी बघा चार शब्द विद्यार्थी चार वाक्य आहेत, यापैकी भाव्य प्रयोगाचं उदाहरण आपल्याला सांगायचं आहे. तर याचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.